श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. भोगीच्या दिवशी चुकूनही खाऊ नका ही भाजी, आयुष्यभर भोग भोगावे लागतील, नकळत अनेक संकटांचा सामना करावा लागेल. तुम्हाला हे ऐकून धक्का बसेल. विश्वास ठेवा, ही गोष्ट साधी नाही. आता तुम्हाला विचार पडला असेल, कसली भाजी? तुम्हाला सांगायचं आहे की भोगीच्या दिवशी जेवणाच्या महत्त्वासोबतच आपण काय खातो ते देखील तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणूनच या दिवशी चुकूनही त्या भाजीला हात लावू नका. भोगीच्या दिवशी एक अत्यंत खास महत्त्व असतं. इंद्रदेवाच्या आठवणीने हा सण साजरा केला जातो. इंद्रदेवाने आपल्या शेतात उदंड पीक होण्यासाठी प्रार्थना केली होती. या दिवशी त्या प्रार्थनेची आठवण ठेवून आपण शेतकऱ्यांसाठी विनवणी करतो की त्यांना भरपूर पीक मिळो आणि त्यांच्या मेहनतीला फळ मिळो. हे लक्षात घेतल्यावर भोगीच्या दिवशी शेतकऱ्यांना थोडासा विसावा आणि आनंद मिळावा म्हणून ते खास भाज्या आणि तीळ बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतात. असं म्हणतात, न खाई भोगी तो सदा रोगी. तुमचं स्वास्थ्य देखील यावर अवलंबून असू शकतं आणि म्हणूनच हा दिवस कसा पाळायचा ते आपल्याला जाणून घेणं आवश्यक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही जाणून घेणार आहोत की कोणत्या भाज्या चुकूनही खाऊ नयेत आणि त्याच्या मागे कोणते वैज्ञानिक कारण आहे. याशिवाय भोगीच्या दिवशी आपल्याला कोणते छोटे उपाय व सेवा केल्या पाहिजेत, त्यामुळे आपल्या पुण्यफळात कित्येक पटींनी वृद्धी होईल. तुम्हाला ही सर्व माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि शेवटी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहा. येत्या 13 जानेवारीला भोगी आहे आणि हा विशेष सण आपल्या जीवनात किती महत्त्वाचा आहे हे समजून घेऊया. तर व्हिडिओ संपवण्यापूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता या भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं हे नक्की करा. अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठल्यास त्याची खास महत्त्व असते. खरं सांगायचं तर त्यावेळी वातावरणात एक अद्भुत शांतता असते, जी आपल्या मनाला आणि शरीराला शांती देऊन आपली पूजा आणि सेवा जास्त परिणामकारक होण्यास मदत करते. त्यावेळेस केलेली सेवा कित्येक पटींनी आपल्याला फळ देते. किती सुंदर असं दैवी वातावरण असतं ना? आता भोगीच्या दिवशी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे अभ्यंग स्नान. तुम्हाला माहिती आहे का? या दिवशी अभ्यंग स्नान केल्याने आपली शारीरिक आणि मानसिक शुद्धता मिळते. तर आपल्याला तिळाचं उठणं तयार करायचं आहे. सफेद तीळ घ्या, त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्या आणि त्यामध्ये थोडीशी हळद टाका. तुम्ही नक्कीच या मिश्रणाला आपल्या शरीरावर लावून आंघोळ करा. या तिळाच्या उठणामुळे आपल्यामध्ये जी नकारात्मकता आहे ती निघून जाते अशी मान्यता आहे. काय सांगू, हे केल्याने एक वेगळंच सुख मिळतं. आता प्रत्येक घरामध्ये वेगवेगळ्या पद्धती असतात, पण हे उठणं लावून झाल्यावर आंघोळ करत असताना त्या पाण्यात थोडे सफेद तीळ टाका. आणि हो, तुमच्या घरात गंगाजल असल्यास त्या पाण्यात 2 थेंब गंगाजल टाका.
गंगाजलाच्या स्पर्शाने वातावरण आणि शरीर दोन्ही पवित्र होतात. गंगाजलासोबत हे पाणी घेतल्याने तुमचं मनही शुद्ध होतं. केसांवरून पाणी घेणं देखील आवश्यक आहे. तुमचं घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यात सफेद तीळ टाका आणि नंतर केसांवरून पाणी घ्या. यामुळे नकारात्मकता दूर होण्यासोबतच शारीरिक आजार देखील दूर होतात. विश्वास ठेवा, हे छोटे छोटे उपाय जीवनाला सुखाने भरतात. आंघोळीच्या नंतर शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करा. या दिवशी प्रकाश आणि शुद्धतेचा अनुभव घ्या. तुम्ही जेव्हा या गोष्टी कराल, तेव्हा तुम्ही नक्कीच भोगीच्या दिवशी आपल्या आयुष्यात एक अद्भुत शांतता आणि सुख अनुभवू शकाल. आता भोगीच्या दिवशी भोगीची भाजी बनवायचं असं ठरलं आहे आणि यासाठी एक खास गोष्ट आहे, शक्यतो सकाळीच ही भाजी बनवा, कारण आपण त्या भाजीला नैवेद्य म्हणून देवापुढे अर्पण करणार असतो. तुम्ही ऐकलंय ना, या भाजीला खेंगट असं देखील म्हणतात. भोगीच्या सणाच्या दिवशी एकत्रित केलेल्या अनेक भाज्या यामध्ये असतात आणि हे अजिबात साधं काम नाही. हरभरा, पावटा, गेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, चाकवत, फ्लावर ही सर्व भाज्या एकत्र करून तयार करायची असतात. त्याचबरोबर या दिवशी चपाती नाही तर बाजरीची भाकरी बनवली जाते. तुम्ही कधी बाजरीच्या भाकरीत सफेद तीळ टाकले आहेत का? अरे, हे करण्याची खास पद्धत आहे. मळत असताना थोडे तीळ टाका किंवा भाकरी झाली की तीळ वरून टाका. या दिवशी अशी बाजरीची भाकरी बनवणं खूप महत्त्वाचं असतं. आता त्या पहिल्या बाजरीच्या भाकरीला नैवेद्य दाखवायचा आहे आणि तसंच लोणी, पापड, वांग्याची भरीत, चटणी आणि खमंग खिचडी ही सुद्धा परंपरेनुसार तयार केली जातात. कितीतरी ठिकाणी भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी सुगडमध्ये टाकली जाते. होय, अगोदर त्या सुगडला नीट पुसून घ्या आणि नंतर नैवेद्य अर्पण करत असताना त्यात भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी टाका. आणि हा नैवेद्य रात्रभर तिथेच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तो ग्रहण करायला मिळतो. किती सुंदर आणि वेगळं असं एक परंपराचा अनुभव. आता तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशीच नैवेद्य अर्पण करण्याची तुम्ही पद्धत वापरू शकता. पण हे लक्षात ठेवा, जेव्हा आपण बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी बनवतो तेव्हा त्या नैवेद्याला आधी देवापुढे दाखवायचं असतं. आता या भाज्यांचा महत्त्वही खूप आहे. वांग्याचं आयुर्वेदानुसार थंडीच्या दिवसांत खूप फायदेशीर ठरते. वांग्याचं भरीत आणि भाजी खाण्याने शरीराला उष्णता मिळते. आणि हो, शेंगदाणे आणि तीळ यामुळे शरीराला अधिक ऊर्जा मिळते. त्याचबरोबर त्वचेचा कोरडेपणा कमी होतो. याशिवाय दूध, दही, तूप, लोणी, ताक हे सगळं खायला हवं, कारण त्यामुळे शरीरात उष्णता निर्माण होईल.
पण पोटाला थंडावा राहील. भोगीची भाजी खरंच आपल्या शरीराला ऊर्जा देण्यासाठी तयार केली जाते. या भाज्यांचं सेवन तुम्हाला अधिक चांगली तब्येत राखण्यासाठी मदत करेल. आणि बाजरीची भाकर, ती तर एक खास गोष्ट आहेच. बाजरी, अरे किती अद्भुत पदार्थ आहे. थंडीच्या दिवसांत हे खरंच उष्ण असते आणि थंडीत तर काहीतरी खासच. शरीराला उष्णता देणारी आणि कफनाशक अशी बाजरी मस्तच असते. तुम्ही त्यात तीळ मिसळून बाजरीचं पीठ भिजवून तिची भाकरी बनवलीत तर ती भाकरी भोगीच्या भाजीसह अप्रतिम आणि स्वादिष्ट लागते. आणि दोन्ही पदार्थ उष्ण असल्याने शरीराला आवश्यक त्या उबेमुळे थंडी वाजण्याची एकही शक्यता राहत नाही. तसंच तुम्ही पाण्यात तीळ टाकून आंघोळ करत असाल ना? किती महत्त्वाचं आहे हे. जानेवारीत थंडी जरा तीव्र असते, त्यामुळे अंग उखळून गरम पाण्यात तीळ टाकल्यास तिळाचं तेल त्या पाण्यात मिसळून ते तेल तुमच्या शरीराला पोहोचतं. आणि त्याचं चमत्कारिक परिणाम काय होतं? तुम्हाला वाटतं चांगलंच मऊ आणि चोपट होतं ना? तुम्ही जाणता का, विदर्भ आणि मराठवाड्यात या दिवशी सासूरवाशी मुली माहेरी येतात भोगी सणाच्या आनंदात सहभागी होण्यासाठी. किती सुंदर आहे ना? या दिवशी जुन्या वाईट गोष्टींचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात. कित्येक लोक वर्षभरातील चुकांसाठी तिळगुळ देऊन क्षमा मागतात आणि नात्यातील गोडवा टिकावा अशी शुभेच्छा देतात. आणि हे सर्व करत असताना नैवेद्य अर्पण करताना देवघरात एक दिवा प्रज्वलित करा. किती पवित्र असं दृश्य असेल. एक प्लेट घ्या, त्यात थोडे तांदूळ टाका आणि त्यावर मातीच्या पंती किंवा कणकेच्या दिव्याची सजावट करा. त्यात शुद्ध तूप किंवा तिळाचं तेल टाका, थोडे हळद टाका आणि त्यात सफेद तीळ टाका. तुमचं घर फुललेलं असावं, देवाचा आशीर्वाद मिळाल्याने सर्व काही सुंदर आणि आदर्श होईल. आता 11 किंवा 21 सफेद तीळ लावायचे आहेत, दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि फूल वाहायचं आहे. किती पवित्र असं दृश्य असेल ना? या दिवशी देवाला नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्याचं महत्त्व आहे. हिंदी भाषिकांमध्ये नैवेद्य अर्पण करण्याला भूक चढवणे असं म्हटलं जातं. आणि किती सुंदर आहे हे. आपण जे कष्ट केले आहेत त्यातून कमवलेलं ते मीठ भाकरी देवाला अर्पण करून देवाकडे प्रार्थना करायचं आहे. किती गहन अर्थ आहे यामध्ये. तिळाचं तेल, कापसाची वात, दिवे हे सर्व बाजारात विकत घेतलेले नाही, हे आपल्या शेतातून उगवलेले आहे. आणि या दिव्याचा दिवा मध्यरात्रीपर्यंत तेवत राहो हे सुनिश्चित करायचं आहे. किती मोठं दान आहे आणि किती दिव्य सामर्थ्य आहे. आपल्याकडे शेत नाही असं असू शकतं, परंतु बळीराजाला वैभव मिळवण्यासाठी ही प्रार्थना करणे. कारण जो अन्नदाता सुखी आहे त्याचं सुख आणि समृद्धी आपल्या जीवनातही येते. आणि हो, एक अत्यंत महत्त्वाचं काम, देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे.
त्यानंतर आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे भगवान विष्णूंना सांगायचे आहेत. हो ना? तुम्हाला घरामध्ये पैसा येतो, पण तो स्थिर राहतो का? मुलांची प्रगती होऊ शकत नाही, संतान प्राप्ती न होणं, विवाह वेळेवर जुळत नाही. हे सगळं तुमच्या मनापासून आणि श्रद्धेने भगवान विष्णूंना सांगायचं आहे.